Thackeray गटाच्या निवडणूक गीतामध्ये जय भवानी शब्दावर निवडणूक आयोगाने आता आक्षेप घेत नोटीस पाठवलेली होती. ही नोटीस आज उद्धव ठाकरेंनी साफ धुडकावली आहे. पंतप्रधान मोदी जर प्रचार सभेत जय बजरंगबली म्हणू शकतात तर आम्ही जय भवानी का म्हणू शकत नाही, असा प्रश्न ठाकरेंनी निवडणूक आयोगाला केलाय. भवानी माता ही संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, आम्ही जय भवानी म्हणणारच आणि तुम्हाला कारवाई करायचीच असेल तर आधी मोदी आणि शहांवर कारवाई करण्याची हिंमत दाखवा, असं आव्हान ठाकरेंनी निवडणूक आयोगाला दिलेलं आहे.
मूळ मुद्दे जे खरे आहेत, मग त्याच्यामध्ये दहा वर्ष मोदी सरकारने काय केलं हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे, ज्याला बगल दिली जाते. आणि निवडणुकीचा महाराष्ट्रामधला पहिला टप्पा पार पडलेला आहे मतदानाचा. दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असे किती जे टप्पे आहेत त्याचा प्रचार हळूहळू तापायला लागलेला आहे. आपल्याशी बोलल्यानंतर आजच मी बुलढाण्याला जाणार आहे, मग तिथे एक दोन दिवस विदर्भ, मग मराठवाडा, असा सगळा माझा हा प्रचाराचा दौरा सुरू होतोय. एकूण जर का आपण पाहिलं तर प्रचारामध्ये काही वेळेला मूळ मुद्दे बाजूला पडतायत की काय अशी एक शंका यायला लागलेली आहे. मूळ मुद्दे जे खरे आहेत, मग त्याच्यामध्ये दहा वर्ष मोदी सरकारने काय केलं हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे, ज्याला बगल दिली जाते. आणि पंतप्रधान असं म्हणालेले आहेत की बजरंगबली की जय बोलून तुम्ही बटन दाबा. अमित शाह म्हणाले की तुम्ही आम्हाला मत द्या, आम्ही तुम्हाला रामलल्लाचं दर्शन घडू. आम्ही सुद्धा राम भक्त आहोत, आम्ही सुद्धा हनुमान भक्त आहोत. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आई तुळजा भवानी हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. ज्या तुळजा भवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिले, अगदी भवानी तलवारीची सुद्धा एक गोष्ट किंवा एक प्रसंग हा सगळ्यांच्या हृदयामध्ये कोरला गेलेला आहे. कधीही एखाद्या गोष्टीची सुरुवात करताना बोवनी झाली काय, भवानी झाली काय असं आपण म्हणतो. आणि गेले कित्येक वर्ष जय भवानी जय शिवाजी ही घोषणा ही जनतेच्या हृदयामध्ये आहे. अगदी महाराष्ट्राच्या कडे कपारीत, काना कोपऱ्यात, गल्ली बोळात सगळीकडे जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.